महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे दाखले आपल्याकडे जेव्हापासून ही योजना कार्यान्वित झालेली आहे, याच्या आधी या योजनेला राजीव गांधी योजना नाव होतं, त्यानंतर त्याचं नामकरण महात्मा फुले योजनेमध्ये झालेलं आहे. म्हणजे हे दाखले आपण पूर्वीपासूनच देतो आहे आणि ह्या दाखल्याकरिता आपल्याकडे शिधापत्रिकेचा ऑनलाईन नोंदी आपण घेतो. ज्या शिधापत्रिकेच्या ऑनलाईन नोंदी झालेल्या नाहीत अशा शिधापत्रिकाधारकांना कार्यालयात येऊन या योजनेचं प्रमाणपत्र घ्यावे लागतात. कधी कधी त्यांच्या शिधापत्रिका पण खराब असतात, प्रिंटिंग नंबर बरोबर दिसत नाही, म्हणून सुद्धा ते एक्सेप्ट करत नाहीत वैद्यकीय अधिकारी आणि त्याकरिता हे लोक आपल्याकडे दाखले मागायला येतात. तर या लोकांना, कारण हे लोक गरजू असतात, हॉस्पिटलमध्ये गरीब असतात, हॉस्पिटलमध्ये यांच्यावर लवकरात लवकर उपचार व्हावेत म्हणून यांना आपण प्राधान्याने त्याच दिवशी लवकरात लवकर तासाभरातच दाखले देतो. ते दाखले देण्याकरिता आपण त्यांच्याकडून एक अर्ज घेतो, शिधापत्रिकेची छायांकित प्रत, आधार कार्डाची छायांकित प्रत आणि हॉस्पिटलने काय क्युरी काढलेली आहे त्यासंबंधी ते हॉस्पिटलवाले एक दाखला देतात, तो दाखला आपण त्यांच्याकडून घेतो आणि लवकरात लवकर अभिलेख तपासून आपण त्यांना महात्मा फुले योजनेचा दाखला देतो. मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये आपण जवळजवळ 196 दाखले अशा प्रकारचे वितरित केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे जानेवारी महिन्यातही इतकेच दाखले 200च्या जवळजवळ जातील आणि ही दरमहा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
मॅडम, KYC अपडेटबद्दल काय तुम्ही नागरिकांना आवाहन करताय?
नागरिकांना तर यापूर्वीही मी वारंवार कॅम्प लावलेले आहेत, रिक्षा फिरवून याच्या बाबतीत आपण आवाहन केलेलं आहे. शासन स्तरावरून eKYC, mobile seeding आणि इष्टांकपूर्ती ह्या योजना आपल्या चालूच आहेत आणि त्या लवकरात लवकर आपल्याला पूर्णत्वास न्यायच्या आहेत. या कार्यालयाची eKYC 75%पर्यंत पूर्ण झालेली आहे. उरलेले 25% नागरिक जरा असहकार्य करीत असल्यामुळे ते काम लवकर होत नाही आहे. तर याबद्दल मी नागरिकांना जाहीर आवाहन करू इच्छिते की त्यांनी त्यांच्या दुकानात, जवळच्या कोणत्याही दुकानात जाऊन स्वतःच्या राहिलेल्या मेंबर्सची eKYC करून घ्यावी. ह्या eKYC करून घेत असताना आमच्या असंही लक्षात आलेलं आहे की बरेच शिधापत्रिका धारकांमधील जे काही मेंबर्स असतील त्या मेंबर्सचे कोणाचे लग्न झालेले आहेत, कोणी मृत्यू झालेले आहेत, काही स्थलांतरित झालेले आहेत, तर नागरिकांनी ती नावं कार्यालयात येऊन कमी करून घ्यायला पाहिजे फॉर्म भरून, तर त्यांनी ते केलेलं नाही. तर अशा नागरिकांनी पुन्हा कार्यालयात यावं, ते नावं कमी करून घ्यावीत, दुकानदारांना सुद्धा सांगावं, त्यांना त्यांनी त्या लिस्ट द्याव्यात, तर आम्ही ते नावं ऑनलाईन कमी करून घेऊ आणि शासनाला पर्यायाने जनतेला पण त्याचा फायदा होईल, इतर गरजू लोकांना त्याचा लाभ आपल्याला देता येईल. आणि राहिली गोष्ट इष्टांकपूर्तीची, तर आता सद्यस्थितीत कार्यालयाकडे 4,500चा मेंबर्सचा इष्टांक शिल्लक आहे. त्याच्यामुळे जे गरजू लोक असतील, ज्यांचं उत्पन्न 59,000खाली वार्षिक असेल, तर ते गरजू आहेत, त्यांना शिधाजिन्नसाची आवश्यकता आहे, त्यांनी कार्यालयाशी संपर्क साधावा. शिधापत्रिका, आधार कार्ड हे त्यांना सोबत घेऊन यायचं आहे. आम्ही हमीपत्र भरून घेऊन त्यांना त्या योजनेचा लाभसुद्धा देऊ. आणि eKYC करून घेत असतानाच त्यांनी दुकानात जाऊन सगळ्या मेंबर्सच्या नावापुढे मोबाईल सीडिंगसुद्धा करून घ्यावं, म्हणजे त्यांना व्यवस्थित वेळेत मेसेज जातील, त्यांच्या घरी SMS जातील. दुकानात धान्य उपलब्ध झालं, शासनाच्या कुठल्या नवीन योजना आल्या तर त्यांना SMS जातील आणि सर्व माहिती त्यांना उपलब्ध होईल. त्यांचाही वेळ वाचेल, कार्यालयाचाही वेळ वाचेल.
नागरिकांना काय आवाहन करताय?
नागरिकांना हेच आव्हान आहे की महात्मा फुले योजनेकरिता त्यांना पूर्ण माहिती नसेल, त्यांनी कार्यालयाशी संपर्क साधावा. आम्ही त्यांचे कार्ड तर ऑनलाईन करूच, पण त्या वेळेत ते जर ऑनलाईन झालं नाही तर त्यांना त्याच्यासंबंधी आम्ही दाखले लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. आणि शासनाच्या आता मी ज्या काही योजना सांगितलेल्या आहेत, ह्या योजना आपल्याला 20 फेब्रुवारीपर्यंत कोणत्याही परिस्थितीत 100% पूर्णत्वास न्यायच्या आहेत. त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण सहकार्य करावं, स्वतः कार्यालयाशी संपर्क साधावा आणि त्याच्या शिधापत्रिकेसंबंधी सर्व कामकाज त्यांनी 100% पूर्ण करू.